नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काल दिनांक वीस रोजी मतदान प्रक्रिया संपन्न झाली. सकाळी सात ते सायंकाळी सहाच्या दरम्यानची मतदानाची अंतिम टक्केवारी आता समोर आली असून मतदारसंघामध्ये एकूण एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान संपन्न झाले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विक्रम बादल यांनी दिली. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव मतदार आहेत. यामध्ये पुरुष मतदार हे एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस असून स्त्री मतदार हे एक लाख त्र्याहत्तर चारशे पस्तीस आहेत. इतर एकोणीस मतदार आहेत. काल झालेल्या सकाळी सात ते सहाच्या दरम्यान एकूण दोन लाख पन्नास हजार एकशे साठ मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यामध्ये एक लाख सत्तावीस हजार आठशे बावन्न पुरुष, एक लाख बावीस हजार दोनशे चौऱ्याण्णव स्त्री तर इतर चौदा अशा एकूण दोन लाख पन्नास हजार एकशे साठ मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे मतदानाची अंतिम टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून सुहास बाबर, महाविकास आघाडीकडून वैभव पाटील तर माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. तीनही उमेदवार तुल्यबळ असल्याने या ठिकाणी निवडणुकीत मोठी रंगत आले. प्रत्येक उमेदवाराचे कार्यकर्ते का नागरिकांना मतदान करण्यासाठी आणत आहेत. ATPADI तालुक्यात किरकोळ अपवाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडले. यंदाच्या झालेल्या निवडणुकीत मतदानाचा वाढलेला टक्का हा उमेदवारांच्या धाकधूक वाढवणाराच ठरणार आहे. बुधवारी सकाळी मतदानाला सुरुवात झाली. सुरुवातीला शांततेत आणि दिमाखदारीत असणाऱ्या मतदारसंख्येला दुपारनंतर अचानक गर्दी मतदान केंद्रावर दिसू लागली. वाढलेल्या गर्दीने रात्री उशिरापर्यंत सर्वत्र मतदान शांततेत पार पडले. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.